आज तर मी मेंदूवर पडता पडता वाचली बरं का, पण भैया साहेब कुठं गायब झाले म्हणून मी इकडं तिकडं हुडकत होती, तर भैया साहेब इथं बसलेत बरं का लपून, कारण की आज त्यांना लय काम आहे बरं का. एवढी सगळी कॅरेट उचलून ठेवलेत बरं का आपल्या भैया साहेबांनी. भैया साहेबांकडे लय ताकद आहे बरं का आपल्या. एवढी सगळी कॅरेट उचलून ठेवणं म्हणजे काय चेष्टा आहे असल्या उन्हाचं. मग काय, मला तर लय ऊन लागायला लागलं म्हणून मी खायला काय तर हुडकत होती. आज मी तुम्हाला घेऊन आले सीताफळाच्या झाडाखाली, पण तिथं काय सीता नव्हती बरं का, नुसतं फळच होतं. लोक म्हणते ती सीताफळ खाल्लं की गोडवा वाढतो बरं का, पण हे सीताफळ पण माझ्या नशिबात नाही बरं का. ते भेटलं ते भेटलं, ते पण कच्चं भेटलं. जाऊ दे म्हणलं आता सीताफळ तर काय आपल्या नशिबात नाही म्हणून आपल्या निवांत खुर्चीवर बसलेली. आपल्या डाळिंबाच्या बागेत येऊन खुर्चीवर बसल्यावर ना सिंहासनावर बसल्यासारखं वाटत होतं बरं का. लोक पार्कमध्ये जाऊन व्लॉग बनवतात, मी थेट रानात जाऊन व्लॉग बनवते बरं का. कशी आहे आपली लेवल काय राव मंडळी, पण या खुर्चीनं बी काय साथ दिली नाही बरं का. म्हणलं हिच्यावर बसून काय मेंदू फोडून घ्यायचा नाही मला. तिला दिलं ढकलून आणि म्हणलं जाते मी घरी, आता बसतो इथंच बोंबलत. तर चला जाते मी घरी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.